तुला दिसला ना निशाणा, तुला दिसला ना.
तर कशा आहात सगळे? एका नवीन ब्लॉग मध्ये मी तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करतो. आणि आता आम्ही full family हा आम्ही निघालो मार्लेश्वरला. तर लग्न होऊन तीन दिवस झाले आणि आम्ही सगळ्या नवरीला घेऊन मार्लेश्वरला जातो फिरायला. full family पुढे मातुरांना ईशान आणि वेद आहे. बुलेटवरती मी, यश, माझ्या आत्याचा मुलगा, माझ्या मागं बसलेली आत्याची मुलगी रक्षांना माझी बहीण, आणि मागे फोर व्हीलर आम्ही येतात दोन ते तीन. त्याचसोबत रिक्षा देखील आहे. रिक्षामध्ये आर्यन चालवतोय रिक्षा. हा, तो रफ्तावर चाललाय, त्याचा चाललाय गाडी. आपल्याला काय, आपण ऑफरोडिंग पण करू. यश, लोक, साई, अमितांना, ईशांत, रक्षंदा, म्हातू अण्णा आणि वेद. ते एवढे जण आम्ही जमलो आणि अजून आमच्या दोन गाड्या आणि एक रिक्षा बाकी आहे यायची.
रिक्षा आली, रिक्षा आली.
कुठं आले? येत असेल, चालत चालत येत असतील.
चाळीस माणसं आहेत, चाळीस.
किती?
चाळीस माणसं आहेत आपली.
तो इसको घर क्यों बोलते? इसको चिड़िया घर क्यों नहीं घोषित कर देते?
भंडारा, भंडारा. दाल खिचडी आहे, संध्याकाळी दाल खिचडी खायची.
साईबाबाच्या भंडाऱ्यामध्ये कसे असते ते मटर वगैरे टाकलेलं तसं.
बस. दीदी, अर्णव, आरुष, आत्ते, काकी, हे हमारी खाला, संजय दीदी, ईशांत. हा मावला नाही तर समजून घ्या हा कोण आहे. माझा छो- माझा छोटा माझा छोटा बारका भाऊ, माझा छोटा बारका भाऊ का भाऊ आहे, बस हा माझा छोटा बारका भाऊ आहे.
विचारलं तर विचार, फक्त विचारतो हा.
स्वरा, चंगू मंगू, चिंगी,
जाऊन विचारतो.
परत नाही जात चालत.
अप्पा.
ऊन आहे बघ किती.
सगळा प्लॅन ज्या व्यक्तीमुळे घडला तो माझा हा अण्णा, जो एकमेव व्यक्ती आहे. माझे दोन आहेत अण्णा, पण त्यांची नावं नाही घेत आहे मी, त्यांच्यामुळे सगळ्यांना ही गडबड चालू होती. पण हा एकमेव व्यक्ती आहे त्याच्यामुळे हा आजचा प्लॅन सक्सेसफुल झाला आहे.
धन्यवाद धन्यवाद.
माझे दोन चुलते अजून आहेत जे तिसऱ्याच्या नादी लागून असं काहीतरी गडबड चालू आहे त्यांची की आता राहू दे, आता बोलू शकत नाही.
तो करता करविता येतोय तिकडून.
आला आला.
इथे का आली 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 काय
कोण करता करविता? हा करवा करता करविता आहे.
प्लॅनचा फ्लॉप करणारा करता करविता.
हा प्लॅन फ्लॉपर.
हा हा प्लॅनचा फ्लॉप करणारा करता करविता. हा प्लॅनचा फ्लॉप करणारा करता करविता. हम्म
या सगळ्यांना मी आणलंय, या सगळ्यांना मी आणलंय.
हा एक नंबरचा पकव्या.
अरे हे भाई कुठे आहे?
आत्ते रेश्मा आत्ते, हे पुढे या ना. रेश्मा आत्ते, नागपूरवाले आत्ते, मीना <laughs> मीना आत्ते, <laughs> मीना आत्ते,
ए नागपूरची संत्र, ए खार ए खार दांड्यातली सुकी मच्छी, ए खार दांड्यातली सुकी मच्छी.
संतूर मॉम,
ए ए संतूर मॉम, संतूर मॉम का बच्चा देखो.
ए
संतूर मॉम को पीछे डालने वाले संतूर मॉम.
आई, हे नवीन जोडप, नवीन जोडप, नवीन काकी, जुना अण्णा, आत्या आणि हे फॉरेनर माया,
राजमाता शिवगामी देवी की.
अरे संतूर मॉम,
ए दुसरी संतूर मॉम. एवढी छोटी, आणि एवढी छोटी मम्मी ठेवली यांनी.
नागपूरवाले गँग.
अरे ती सुमो कुठे अडकली बघा.
आला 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 रे आला.
आणि आता एंट्री झालेली आहे
झालं
भाईची.
का? ठीक आहे ठीक आहे आले बाईक.
उत्कर्ष मामा, काकी शालिनी काकी, लाडू, सार्थक, स्वरा, अंकित, अदू, अर्चना, अपर्णा काकी आणि आणि तामाणे गावचे एकमेव पोलीस पाटील संतोष जाधव
पोलीस पाटील कम बॉडीगार्ड जादा,
यांचं आगमन झालेलं आहे.
पोलीस पाटील कम बॉडीगार्ड जादा. घरामध्ये काही वादग्रस्त वातावरण झालं की या माणसाला आम्ही पुढे उभा करतो. कुठे वादग्रस्त मारामारीचं काही ठिकाण असेल त्यावेळेला या माणसाला आम्ही उभा करतो. आणि बघा हे हे दाम्पत्य जे आहे
वेळात वेळ काढून आलेले आहेत.
रत्नागिरी रेल्वे रे रेल्वे सेवा आम्हाला जे पुरवतात ते आमचे भाऊजी.
आता जी बघितली ती माझी अर्धवट फॅमिली होती, अर्धवट म्हणजे हाफ फॅमिली होती. भरपूर जण जरी आली नाहीत भरपूर. होय.
ए ही एकटीच कुठे चालते?
हा, तर फायनली आम्ही आणि भरपूर वर्षानंतर आम्ही असे घरातले एकत्र म्हणजे ग- फिरायला आलोय. तर सात आठ वर्षापूर्वी आम्ही फिरायचो असे, तर ब असे दरवर्षी आम्ही जात होतो, पण मधले चार पाच वर्षाचा गॅप पडला आणि त्यानंतर आम्ही जात नव्हतो. पण यंदा प्रत्येकाच्या लग्नाचा योग जुळून आला जुळून आला आणि आम्ही सगळे परत एकदा आलोय. आणि मार्लेश्वरला आता बघू, पावसाचं चालू झाला होता म्हणून आम्ही बघायला आलोय. रोशन
चप्पल ठेवण्यासाठी इथं आता आलो, मंदिरात जाणार ना, ते दुकानामध्ये चप्पल ठेवतो आपण. बघ
बघू शकता तुम्ही, प्रत्येकाच्या पायात चपला नाही आहे. बूटवाला कोण आहे भाई? भाई
हा उत्कर्षाचा फ्रेंड आहे, उत्कर्षाचा अं, आराध्य किरवे, त्यांचंही दुकान आहे.
हे हे
हा, त्याचे आजोबा आहेत ते आणि त्यांचे प- उत्क आराध्याचे पप्पा खाली दुकान आहे परत एक.
तर इथं आता आम्ही चपला काढून ठेवतो.
आणि एकदम मा- पाणी वगैरे पण माठातलं पाणी प्यायचं हो.
हो,
आपण शूट करूया.
अण्णा बोल, कशी बोल झाले अण्णा बोल, मला व्हिडिओ करतोय.
चांगल्या.
चांगला मला.
महाराजांना कारागीर छान करून बाया. चल तिकडे जाय. पोलीस स्टेशनच्या घरात.
हा भाई बोल. हे भाई इंग्लिश मध्ये बोल.
English English hello friend.
तो ह्यो टाकतो नाही.
बसल.
हे, ते खराब बोलत देताय तुम्ही.
ए खुला संतोष, ए खुला संतोष.
अरे खराब बोलत देताय, त्याचं लक्ष दुसरीकडे आहे. छे. ते घेतच नाही तो. ते तो लय हुशार आहे. अरे खराब बोल आहे ते. दुसरा दे काहीतरी, दुसरा दे. ए बाय, ए पर्स मध्ये काय आहे काय खायला? हे लक्षात नाही, हात मिळवतो. ए बाय बाय बाय.
हे आई मध्ये आली. अरे बापरे, शेंगदाणे लगेच ओळख आहे त्याला. असं असं राहा. आला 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 आला.
अजय देवगण कटा रे एकदम. अजय देवगण कटा आहे.
यार तो वरतून डोंगरावर गेले होय, तुला वरतून गेला पाहिजे आकाशात.
जाऊ दे खाली. फोटो काढायला ये, फोटो काढायला चांगली जागा आहे. अरे फोटो काढायला, फोटो काढायला या.
आता आलोय खाली, जिथं धबधबा येतो तिथं हे दोघं आधी सुरुवातीला इथून जेवढे दिसत आहेत ते सगळं माझंच कुटुंब आहे.
आता याला गाडीत कसं बसवणार?
हे संजय पाणी गार आहे.
शिवगामी बघ कशी आली शिवगामी.
अरे ही देवसेना खाली कुठे?
ए देवसेना ए ते बघ.
तिथे बस, तिथे बस, तिथे बस.
भाई बा भाई बा भाई बा.
ए बाई, इथं सुका, इथं ये, सुक्याकडे ये.
हे काढ तो फोटो काढ, बाहेर काढलास.
तर तुम्ही बघता की मी धबधब्याच्या जवळ जातोय आणि प्रत्येकाचे फोटो शूट करत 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 थोडा टाइम लागतोय. <laughs> जास्त व्लॉग बनवता येत नाही आहे मला, कारण की फोटो पण काढायचे आहेत, प्रत्येकाला मन नाराज नाही करू शकत, कारण की कधीतरी येतात फॅमिलीसोबत, तर ह्याच्यासोबत त्याच्यासोबत सगळ्यांसोबत फोटो काढायचे असतात प्रत्येकाला. काय आहे ग, दम लागला चढे चढेपर्यंत. आता हे कुठं गेलेत ते पण आहेत की त्याच्या ह्याच्यानुसार तुम्ही जाऊ शकता धबधब्याच्या जवळ. आणि हा मार्लेश्वरचा धबधबा आहे, पाणी पडतंय पण एकदम बारीक आणि पावसाळ्यामध्ये बघण्यासारखं असतं दृश्य. खाली लोक गेलेत, फिरतायत, आंघोळानी करतायत. हा बसलेला एक आहे माणूस.
पावसातून हे निसर्गरम्य वातावरण बघणार एक नंबर असतं. खूप पूर्ण चारी बाजून धबधबे असतात,
चारी बाजून सगळीकडून,
पण पावसातून इकडे खाली सोडत नाहीत. थोडंसं पाणी कमी असेल त्यावेळेला सोडतात, नाही सोडत इकडे, कारण की धबधबे जास्त असतात ना, वाताळ पाणी असतं, दगड वगैरे मोठे असतात. थोडं छोटं पाणी असतं त्यावेळेला सोडतात मग खाली.
कारण की पावसाळ्यात काय काय निसर्ग निसर्गप्रेमी हे जास्त भावूक होऊन मद्यपान करून आणि यायचं धाडस करतात, म्हणजे दारू आणि पिऊन, आणि मग काही घातक परिणाम होतात. मग त्याच्यामुळं प्रशासनाला सांभाळून सगळी पावलं उचलायला लागतात. हे असे प्रयोग करत जाऊ नका. आता पावसाळ्यातून आता हे सुका आहे तरी पण करू नका, कारण की एखादा तोल गेला तर जीवाचा घात होऊ शकतो. तर आलोय मी सगळ्यात खाली पाहिला. हे ग, तर फॅमिलीसोबत एन्जॉयमेंट ही एक वेगळी बाब असते. तर व्लॉग हा मी हिंदीत शूट करणार होतो, पण अचानक माझ्या भयानक गाडीवरती फोन दिला मी यशला पकडायला आणि जी व्लॉगची सुरुवात झाली ती मराठीतूनच झाली. मग बोललो कंटिन्यू ठेवूया मराठीतून. आणि आता हळूहळू सगळेजण खाली येतील आणि मग त्यानंतर खायचं प्यायचं काय ते बघू, पोट पाण्याचं. आणि मग ह्याच्या पुढे देखील अजून एक प्लॅन आहे. तर आम्ही एक प्रायव्हेट विला बुक केलेला आहे नितीन अण्णाच्या मार्गदर्शनातून. तर आता तिथे जाणार आहोत. तर इथलं काय कसं आवरून कसं काय, पण एक व्ह्यू तो एक सुंदर असा भयानक भयानक सुंदर असा वाहतो. तर हा प्लॅन आता सक्सेसफुल झाला आणि हा अचानक भयानक बनलेला होता. तर आता बघू सगळे आल्यावरती काय डिसिजन घेतात जेवणाचं, पोटपाण्याचं, आणि मग त्याच्यानंतर पुढील प्रश्न, पुढील जे काही घटक, पुढील जे काही होईल ते मी व्हिडिओमार्फत तुम्हाला दाखवतो.
काय रे बघ रे ताई काय म्हणतात, तुम ऑर्डर नहीं दिया इधर, हाँ तुम बोला नहीं कुछ.
काय आता तेव्हा फक्त आम्ही करतो पापड, ठेचा, लोणचं, कांदा, पिठलं, डाळ, मटकीची उसळ, दोन भाकऱ्या आणि भात.
तुम्हाला किती इथं दोन बाटल्या पाण्याच्या देऊन ठेवू?
हा चालेल.
काय ते काका
आता जेवण कितीला?
मार्लेश्वर नंतर आम्ही आलोय फार्म हाऊसला.
आता आम्ही आलोय बघा, आता आम्ही आलोय स्विमिंग पूल मध्ये पोहायला. तर या मित्रांनो, आ जाओ, दिखा दूंगा.
पण.
जा तू जा.